भिवंडी शहरातील कामतघर परिसरातील सार्वजनिक शौचालयाची अवस्था दिवसेंदिवस अत्यंत दयनीय होत चालली आहे. येथील स्वच्छतेकडे कोणतंही लक्ष न दिल्यामुळे शौचालय परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तसेच नशा करण्याचं हे ठिकाण नव्हे तर अड्डाच बनलंय. स्थानिक नागरिकांनी याबाबत जोरदार आवाज उठवला. नागरिकांचे म्हणणे आहे की सार्वजनिक शौचालय हा मूलभूत हक्क आहे, मात्र येथे स्वच्छतेचा पूर्ण अभाव आहे. महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. शिवाय येथे नशा करणाऱ्यांनी ठाण मांडल्यामुळे परिसरात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या समस्येवर त्वरित उपाययोजना न झाल्यास नागरिकांनी थेट महापालिकेच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
पहिलं तर मी ना महानगरपालिकेला एक वर एक व- आठ ऑक्टोबर नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पत्र दिलं होतं. पत्र दिलेलं ग्राउंड लेवलला त्यांचे कर्मचारी आले, कर्मचाऱ्यांनी पाहणी केली, फोटो काढले, पण त्यांच्या काही ॲक्शन वगैरे झालेलं नाही आहे. पत्र देऊन आज एक वर्ष होईल, पण तरी पण त्यांचं कॉन्ट्रॅक्टरला संपर्क साधूनही कॉन्ट्रॅक्टरचं दुर्लक्ष आहे. आणि सर्वसामान्यांना इथं आमच्या रथा स्थानिक रहिवाशांना सा शौचालयात जाण्या शौच सा- सार्वजनिक शौचालयाला जाण्यासाठी खूप त्रास आहे. ऐंशी वर्षाच्या म्हाते ऐंशी वर्षाच्या ऐंशी वर्षाच्या म्हात आजी, हँडिकॅप, ॲक्सिडेंट झालेले दोन आमच्या इथं तरुण आहेत, त्यांना शौचालयाला जा जाण्या जाण्यासाठी खूप त्रास होतो. महानगरपालिकेचं खूप मोठं दुर्लक्ष आहे आणि खूप मोठी शोकांतिका आहे की बी एम सीला एक I S ऑफिसचे I I S I S ऑफिसचे लेवलचे सागर अनमोल या यांचा हे आहे आयुक्त आहेत, त्यांचं पण दुर्लक्ष आहे. आणि वारंवार कंप्लेंट देऊनही त्यांचं दुर्लक्ष आहे. दरवाजे नाही आहेत, पाण्याचा पत्ता नाही आहे, लाईट नाही आहे, स्वच्छता नाही आहे, केअरटेकर नाही आहे. आणि त्या भागातून त्या भागा त्या भागातून फिमेल बाथरूममध्ये कुणी पण गंजेडी लोक जे दारू गुटखा खाणारे त्या खिडकीच्या फिमेल बाथरूममध्ये एंट्री करतात मागून, हे कोण हे कुठं लक्ष द्यायचं? त्याची पण महिलांची तर खूप सिक्युरिटी आज या खूप महिलांची खूप मोठी समस्या आहे इथं. लहान मुली येतं, इथं बाजूला शाळा आहे, शाळा मग शाळा क्रमांक बावन्न आहे, पुढे पब्लिक हॉस्पिटल आहे, ह्या लोकांनी कुठं जायचं? ही माझी शोकांतिका आहे. आणि मी एवढं सांगतो की जर या एका महिन्यात जर नाही झालं तर शंभर टक्के गॅरंटी देतो की मी महानगरपालिकेवर मोर्चा घेऊन जातो.